हाय, नमस्कार. मी मनीषा तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ आहे आपला, दिवस आहे आपला पाचवा. दिवसासाठी आज मी मस्त असं आपल्या वेट लॉसचा चौथा फेवरेट इडली बनवलेली आहे, सांबार बनवलेला आहे, ही इडली बनवलेली आहे आणि आपला सलाद. तर आज जेवणासाठी मस्त इडली आहे, इडली आणि सांबार. तर इडली 32 वेळा चावून कशी खायची ते पण मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. दोनच इडली घेतली, बघू शकता. अजून घेऊ शकता तुम्ही, जसं लागलं तसं, पोट जेवढी भूक आहे तेवढं नंतर घेऊ शकता. तर ही इडली मी तुम्हाला अगोदर दाखवते. तर अगोदर मी तुम्हाला इडली कशी खायची ते दाखवते. सर्वात अगोदर तर छोटे छोटे तुकडे असे तोडून घ्यायचे इडलीचे. अशा प्रकारे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे इडलीचे, आपल्या बोटाच्या एवढे छोटे छोटे. तर ते पण असे खायचे. सलाद. आजचं चॅलेंज माझ्यासाठी खूप मुश्किल होतं, कारण इडली म्हटले की कंट्रोल नाही होत. म्हटलं बघू होते का आपल्याच्यानं 32 वेळा चावून असं होते का, कारण होते ना असं, जे वस्तू आपल्याला आवडते त्याची म्हणजे फुसरत नाही, म्हणजे वेट नाही होत की बाबा कधी पोटात जाते कधी नाही असं होते. तर तसं माझं इडली पाहिली की माझं कंट्रोल नाही होत, पण म्हटलं नाही आपल्याला चॅलेंजमध्ये आपण 21 दिवसाच्या चॅलेंजमध्ये वेट लॉस करायचा आहे, तर आपल्याला 32 वेळा चावूनच खायचं आहे. <laughs> त्याच्यामुळे मी अशाच वेळी आपल्याला इडली काही पण काही बी असो, अशी फेवरेट वस्तू पण असो, आपल्याला 32 वेळा जडलो का आपल्याला वेट लॉस करायचा आहे तडलो. सॉरी, माऊनी आवाज दिला होता, माझी मुलगी आहे छोटी माऊ, ती मी आवाज दिला म्हणून मला जेवता जेवता उठणं पडलं. पण परत एकदा दाखवते इडली, आपली इडली, सलाद.
अशा प्रकारे 32 वेळाच आपल्याला इडली वगैरे सर्व काही खाणं आहे. तर तुम्ही पण प्रयत्न करा. मला आता माझ्याच्यानं आज कंट्रोल होणारच नव्हतं. मी जशी इडली बनवायला घेतली तसं मी निश्चय केला होता की जाऊ दे आज व्हिडिओ नाही काढत, पहिले अगोदर खाऊन घेते इडली, नंतर उद्या बनवू. 32 वेळा नाही होणार, कारण 2 की 3च इडली जातात, त्याच्यावरती जात नाही खायला 32 वेळा चावून खाल्ल्यानं. आणि आपल्याला कशी जे वस्तू आवडते ते एकदम हावरटवाणी खायची. तर माझ्याच्यानं हे चॅलेंज आज होणार नव्हतं, पण म्हटलं नाही करूच आपण, आपल्याला वेट लॉस करायचं आहे, त्याच्यामुळे आपल्याला करणंच आहे. त्याच्यामुळे मी खायचा प्रयत्न केला तर होतं आहे माझ्याच्यानं, तर तुमच्याच्यानं पण होईल. माझे व्हिडिओ बघून तुम्हाला प्रोत्साहन येईल, करायची इच्छा होईल. तर सर्वांनी आपण करायचं आहे आपल्याला, तर तुम्ही पण करा, मी पण करते, सर्वांनी करा. आणि आपल्या म्हणजे शरीरासाठी पण ह्या गोष्टी खूप गरजेच्या आहे, कारण आत्ताची दुनिया अशी आहे की धावपळीची आहे. आणि खायचं म्हटलं तर आपण 5 किंवा 2 मिनटामध्ये आपलं जेवण होते, पटपट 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 खातो आणि एकाकडे होतो. इझिली 5 मिनटामध्ये 2 पोळ्या लगेच खाऊन घेतो आणि ते पचन व्हायला इतके अवघड जाते शरीरासाठी. त्याच्यासाठी हळूहळू जेवण करा. हळूहळू खाल्ल्याने कसं जेवणची प्रक्रिया वाढते. आणि जास्त करून हलकं जेवण करा. रात्रीचं जेवण टाळा. रात्री 6च्या 8च्या अगोदरच जेवण करा, कारण मी 6च्या आतच जेवण करते. करायचं पण असलं थोडंफार तर 6च्या 7च्या आतच खाते. तर तुम्ही पण तसा प्रयत्न करा, नक्कीच वेट लॉस होईल. आणि माझी जर्नी अशी आहे, मी सुरुवात अशी केलेली आहे, मी 1 ते 1.5 महिना अगोदर असं केलेलं आहे, मला फरक जाणवला. त्याच्यामुळे मी आता यूट्यूबवरती ह्या गोष्टी शेअर करते आणि तुम्हाला पण दाखवते, कारण मला खूप फरक पडलेला आहे. कारण मी 1 ते 1.5 महिना कंटिन्यू केलेले आहे गोष्टी, त्याच्यामुळे मी ही व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत शेअर करते. तर अशा प्रकारे मी व्हिडिओ टाकणारच आहे आणि तुम्हाला प्रोत्साहन देणारच आहे, कारण माझ्या व्हिडिओमधून कोणाला फायदा होत असेल तर मला आवडेल आणि मला पुढे चालून, आता नाही पण पुढे चालून मला नक्कीच ह्या कमेंट येतील की हां तुमचे व्हिडिओ बघून आम्हाला नक्कीच आवडले आणि आम्ही पण तसं केलेलं आहे, तर आम्हाला पण खूप फरक पडलेला आहे. तर माझ्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच ह्या कमेंट येतील मला, आणि तिथपर्यंत मला पोहोचायचं आहे की माझ्या कमेंटमध्ये पण सर्वांनी असं दाखवलं पाहिजे की तुमच्यामुळे आम्हाला पण फरक पडला. तर खरंच सर्वांनी करा. आणि चला भेटू आता, मी पण जेवण करून घेते, कारण बोलता बोलता राहून गेलं. 5 ते 10 मिनटाचा व्हिडिओ आपला होतोच. तर चला भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye. Video आवडला लाईक कमेंट शेअर नक्कीच करा. चला बाय बाय.